नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा अनुभव हा अतिशय सुंदर असा अनुभव आहे. या अनुभवातून खरंच तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल आणि हा अनुभव जर तुम्हाला आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू
देहू रोड, देहू हा मी मी देहू रोड पुण्यावरून बोलते.
सांगू शकता?
Railway station, Dehu road railway station जवळ तिथे राहते, भाड्याने राहते.
हं, हं.
आणि सगळ्या मुलांचे लग्न वगैरे केले. एक मुलगा आणि दोन मुली आहेत मला. मुलगी डॉक्टर आहे आकुर्डीला. ती पूर्ण महाराष्ट्रामध्ये फ्री सीटमध्ये लागली, पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
अच्छा. हो का?
हो. आणि माझे वडील पोलीस ऑफिसर होते मुंबईला, मालाडमध्ये, सोलापूरकडचेच आहेत वडील माझे. आणि अक्कलकोटला मला लहानपणी वगैरे घेऊन जायचे लहान असताना त्या अक्कलकोटला.
हं. अच्छा.
आणि हा आणि मग माझं पावण्यामध्येच लग्न केलं वडिलांनी. लवकर लग्न केलं, दहावीला दहावीलाच लग्न केलं. आणि लग्न केल्यानंतर मला सासरी तिघी नंदा आणि सासू आणि माझे मिस्टर एकटेच होते.
अच्छा.
आणि हा मला इतका त्रास दिला, इतका त्रास दिला मॅडम, भयंकर त्रास दिला म्हणजे सासू नंदेनं ते.
हां, हां.
आणि मग त्या त्रासामध्ये मी माझे तीन लेकरं झाले. पहिल्या वर्षात एम सी होते, लग्न झालं की एम सी होते मी. तीन धोंड्या रांगोळ घालून लग्न केलं. वर्षाच्या आत मला पहिला मुलगा झाला. नंतर एक एक पाळी येऊन असे दोन मुलं परत, दोन मुली परत झाल्या. म्हणजे असं एकूण तीन, पहिला मुलगा दोन मुली लागोपाठ झाल्या. आणि नवव्या वर्षी मिस्टर वारले, नवव्या दहाव्या वर्षी. मुलगा तिसरीला होता माझा.
बापरे! एवढ्या कमी वयामध्ये?
हो हा. आणि मग मिस्टर वारल्यानंतर तुम्हाला सांगते, माझी दहा दिवस झाले, दहा दिवस झाले आणि सोलापूरला सोलापूरला तिथं हे बघा लांब आहे सोलापूरला, लष्करच्या तिकडे एक हे आहे ला त्या काय म्हणते ते बोर्डिंग हॉस्टेल आहे, लेडीज हॉस्टेल,
हां.
लेडीज हॉस्टेल आहे. त्या लेडीज हॉस्टेलला मी सर्व्हिस केली. मला त्यावेळेस दोनशे रुपये मिळायचे. आणि ही ही मुलगी माझी दोन अडीच वर्षाची पण नव्हती, ही बारकी मुलगी, डॉक्टर असलेली मुलगी, सगळ्यात लहान आहे. तर ती मुलगी दोन अडीच वर्षाची असताना मी घराच्या बाहेर पडले, कारण सासरी भयंकर त्रास. माझं मुलगी हे माझे मिस्टर वारलेले. आणि मग मिस्टर वारल्यानंतर त्या मुलीला घेऊन मी आले, मला कळलं म्हणून. मग दहा दिवस कसं तरी राहिले मी तिथं.
हं.
बाहेरच राहावं लागतं ना, आतमध्ये शिवा वगैरे नाही लागत. बाहेर थांबले मी. नंतर जाताना मी निघा आले, परत शाळेवर आले. तर मला जाताना माझी सासू काय म्हणली, ह्या दोन कार्ट्या आहेत ना ते घेऊन जा. म्हणजे दोन मुली लहान आहेत, दोन मुली लहान होत्या आणि मुलगा मोठा होता, तिसरीला होता.
हां, हां, हां.
तर त्या दोन लहान कार्ट्यांना तू घेऊन जा आणि मी आणि मुलाला फक्त पैसे पाठवतो, मुलाला पैसे पाठव, आम्ही काय कपडे लत्ते करू, असं म्हणली सासू.
हां.
तर ठीक आहे, मी घराच्या बाहेर पडले. हॉस्टेलला, लेडीज हॉस्टेलला सोलापूरला लष्करच्या तिकडे राहत होते राहत होते तिथे मला दोनशे रुपये राहायला वगैरे, पाचवी ते दहावीच्या मुली आणि डीएडच्या चार मुली माझ्याकडे होत्या.
हं.
तर त्या सगळ्या मुलींची जबाबदारी माझ्यावर होती, मी ती पार केली.
अच्छा.
आणि त्यावेळेला मुलीला सांभाळायला वगैरे करायला हे होते, काय म्हणते ते ह्याच्या मुली होत्या डीएडच्या, त्या मुलींना म्हणायची मी लक्ष ठेवा ह्या मुलीला, मी बाहेर गेले की, बाहेर म्हणजे तिथल्या त्या ऑफिसमध्ये गेले की.
हां, हां, हां.
आणि अशा परिस्थितीतून मी दिवस काढत आले मॅडम.
बापरे!
आणि अशा परिस्थितीत दिवस काढले आले.
हां.
आणि ज्या वेळेला माझे मिस्टर म्हणजे शिक्षक होते माझे मिस्टर जिल्हा परिषदला, मग माझी बदली नवीन असताना माझी बदली एडशीला झाली होती, म्हणजे त्यांची बदली एडशीला झाली होती.
हं.
आणि एडशीला झाल्यानंतर पूर्ण वाडा, पहिले वाड्या होते ना, असे वाडे होते, वाड्यात दोघं तिघ जण होते, म्हणजे घर मालकी मी आणि माझे एक भाडेकरी होते, म्हणजे ते भाडेकरी होते तिथे दोन.
हां.
आणि तशा त्या वाड्यामध्ये जनावरं होते. आणि मी संतोषी मातेचं पुस्तक वाचताना पुस्तक वाचताना मला काय वाटलं, आपण काय जास्त उपवास वगैरे करू शकत नाही आणि आपण आता हे बघावं पुस्तक वाचत वाचत गेले, तिथे अन्नपूर्णेचं होतं संतोषी मातेच्या ह्याच्यामध्ये अन्नपूर्णेचं होतं.
हं. हां, हां, हां.
तर ते अन्नपूर्णेचं वाचलं मी पूर्ण पुस्तक. वाचल्यानंतर मला काय वाटलं, आपण हे अन्नपूर्णेचा उपास काय एकवीस दिवसातून एक दिवस केला तरी चालतं, आणि म्हणून हे अन्नपूर्णेचं व्रत करावं आपण एकवीस दिवस. मग मी त्या गाईचा गोठा होता तिथं, त्या गाईच्या गोठ्यातलं वाड्यातलं शेण घ्यायची, रोज शेणाची जमीन होती ती सारवायची, पोलीस ऑफिसरची मुलगी असं ना का, सारवायची. आणि मी माझे मिस्टर सात साडेसातला शाळेत गेले होते एकदा. शाळेत गेल्यानंतर शेजारची मुलगी आहे ना मोठी, एक चौदा पंधरा वर्षाची मुलगी, तिला म्हणलं चल माझ्या बरोबर, चल माझ्या बरोबर सोबत.
हां. हां, हां.
तर माझी ही धाकटी मुलगी, ही मुलगी आहे ना दुसरी दोन नंबरची मुलगी, बैल आहे आता ती, ती झोपली होती, सहा महिन्याची होती, झोपली होती.
हं, हं.
आणि वाड्याच्या दारात आतमध्ये, वाड्याच्या आतमध्ये माझ्या रूममध्ये एका साईडला माझ्या समोरच, माझ्या समोर बस पोथी वाचता वाचता वाजेपर्यंत, अन्नपूर्णेची पोथी वाचेपर्यंत ती बाई बसलेली होती, अन्नपूर्णा स्वतः.
बापरे! तुम्हाला दिसत होती ती?
होय, अन्नपूर्णा बसली होती आणि माझी पूर्ण पोथी होईपर्यंत बसली मी. तर मी काय म्हणलं, आता त्या बाई बाई बरं झालं कोणीतरी ऐकायला आलं, मी रोज एकटीच वाचते पोथी, एकटीच वाचते पोथी, बरं झालं आलंय म्हणलं.
हां, हां.
गोरी पान देखणी सुंदर श्रीमंत घराण्यातली दागिन्यांनी रखडलेली बाई होती ती, तुम्हाला सांगते.
वॉव! किती नशीबवान आहेत तुम्ही ताई.
हा, मग बसल्यानंतर मी काय केलं मॅडम, ते पोथी वाचली पूर्ण. आता प्रसाद तिला पण द्यावा, शेजारी ती मुलगी आहे ना पंधरा सोळा वर्षाची, तिला पण द्यावं म्हणलं.
हां.
आणि माझी ती दोन नंबरची मुलगी आहे ना, ती झोपलेली होती, सहा महिन्याची होती. मिस्टर गेले होते शाळेमध्ये, सात साडेसातची शाळा होती ना तेव्हा गेले होते.
हां.
आणि त्या मुलीला म्हणलं, अगं ती बाई कुठं गेली समोर बसलेली?
हां, हां, हां.
तर माझ्या समोर बसली होती ना ती बाई, पोथी ऐकत, पूर्ण पोथी ऐकत बसली होती ती अन्नपूर्णेची ऐकत बसली होती. म्हणलं ती बाई कुठं गेली म्हणलं. ती बाई ती मुलगी काय म्हणली, मला नाही दिसली, मला दिसली नाही म्हणली. माझा विश्वास बसला नाही मॅडम. पूर्ण वाड्यामध्ये, वाड्याच्या बाहेर जाऊन बघितलं मी, ती कुठं आहे का, शेजारी वगैरे गेली का, असं बघत होते मी.
हां, हां, हां. हां.
आणि तेव्हापासून माझं की परमेश्वर आहे जगामध्ये, फक्त आपण मनापासून अंतकरणापासून आपले विचार चांगले, आचार चांगले, संगत चांगले असले की परमेश्वर आपल्याला कसंही दर्शन देतो ह्याची खात्री मला झाली. आणि अजूनही ती खात्री मला आहे.
अगदी, अगदी बरोबर आहे ते. हां.
हा, अजूनही मला वाटतं की परमेश्वर जगामध्ये आहे आहे पण फक्त परमेश्वराला आहे, जगात आहे.
हो, आहे, आहे.
मग तसंच मी ना तुम्हाला सांगते, हे माझ्या अशा परिस्थितीमध्ये मिस्टर वारल्यानंतर मी आईकडे गेले, काही दिवस आईकडे गेले.
हां.
मग आता तिथं सर्व्हिस म्हणलं, आता ती लहान मुलगी ना, ही आता आहे ती डॉक्टर मुलगी, ती लहान होती. मग तिला सोडून मी ड्युटीला गेले, कांदिवलीला जात होते सर्व्हिसला कंपनीमध्ये. तिथं गेल्यानंतर माझं ते रेल्वेचं पासबुक आहे ना ते संपलं होतं संपलं होतं.
हां.
संपल्यानंतर मी काय म्हणले, जाऊ दे, आम्ही मालाडला राहत होतो ना, तर मी म्हणलं संपले ना आता उद्या काढून मी.
हां, हां.
तशीच मी गा रेल्वेने गेले, तुम्हाला खरं सांगते मॅडम, तशीच गेले उद्या काढेन म्हणून. गेल्यानंतर मला टीसीने पकडलं मॅडम, तुम्हाला सांगते,
हां, हां.
टीसीनं पकडलं. मी थांबले तशीच, वाईट वेळ आला की माणसाला काही सुधरत नाही बघा, तशीच थांबले मी.
बरोबर.
एक गोरा पान धिप्पाड उंच माणूस बरं का, तुम्हाला सांगते, गोरा पान उंच धिप्पाड माणूस तो आला आणि मला त्या टीसीने पकडलेलं बघून तो काय म्हणला, पकडलं म्हणजे उभा केलं होतं समोर, आणि ते म्हणाले बघा तुमच्या घरी फोन करा, काहीतरी सांगा.
हां, हां, हां. हां.
त्यावेळेला फोन पण नव्हते मॅडम, फोन नव्हते त्यावेळेला.
हो, हो. हां, बरोबर.
हो. तर मग तो माणूस आहे ना, गोरा पान उंच धिप्पाड, श्रीमंत घराण्यातला, अगदी रा काय म्हणतात ना, परमेश्वर अवतारी असल्यासारखा, तो समोर आला माझ्या आणि त्यांनी काय म्हणले, हे घे, किती द्यायचे त्यांना म्हणले, त्या रे टीसीला पैसे किती द्यायचे, तर ते टीसी काय म्हणले, अडीचशे रुपये द्यायचे.
हां, हां, हां.
मग त्यांनी स्वतःच्या स्वतःच्या जवळचे अडीचशे रुपये काढले आणि त्या टीसीला द्यायला लागले. तेवढ्यात मी काय म्हणलं, मॅडम तुम्ही माझ्या ओळखीचे नाही आहेत, मी तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही मला पैसे पैसे कशाला देता, मी असंच थांबते इथं म्हणले बरं का त्यांना. तर ते म्हणले नाही नाही, तू जरी ओळखत नसली ना तर आम्ही तुला ओळखतो.
हां, हां, हां. बापरे! हां, म्हणजे स्वामींच्याच रूपामध्ये आले होते का ते?
हा तू हो हो हो. तर ते म्हणले तू तू जरी मला ओळखत नाही ना, मी तुला ओळखतो म्हणले, आणि हे पैसे घे. सुंदर देखना गोरपण माणूस. आणि मग ते पैसे मला दिले मॅडम. आणि मग आता पहिला काळ असा होता की त्या माणसाला घरी तरी कसं बोलवणार तुमचे पैसे द्यायला.
हां.
मी त्यांना काय सांगितलं, मॅडम मी स्टे रेल्वे स्टेशनला माझा पगार झाला की मी तुम्हाला इथं देते आणि तुम्ही मला भेटा, तुम्ही मला भेटा, तुमचे पैसे देऊन टाकेन.
हां.
म्हणजे मला प्रामाणिक वागायची सवय, असं सवय.
हां, बरोबर ना. हां.
हा, नंतर मी तो माणूस भेटलेच नाही परत मॅडम.
परत दिसला नाही कुठे, भेटला नाही, काही नाही माणूस.
म्हणजे स्वामींनीच तुम्हाला येऊन मदत केली.
आणि त्याच्यानंतर खूप मला परमेश्वराची साथ आहे. आणि मी तुम्हाला सांगते, मी अंधेरी अंधेरीला होते, माझे वडील पोलीस ऑफिसर, आणि ते विलेपार्ला जायचे, अंधेरीवरून विलेपार्ला पोलीस स्टेशनला होते.
हां.
आणि मी लहान होते आणि पाच सहा वर्षाचे होते त्यावेळेस. हे शंकर महाराज आहेत ना आपले धनकवडीचे, धनकवडीचे शंकर महाराज, हा ते शंकर महाराज पण तुम्हाला सांगते, मी एकटीच घरात असताना कोणी नव्हतं, मी एकटी अशी जमिनीवर बसलेले होते, आठवते मला.
हां. हां, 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 हां.
आणि स्मरणशक्ती मॅडम माझी चांगली अजूनही.
हां.
तर तुम्हाला सांगते, माझ्या घराचं दार उघडलं पण त्याने, बरं का,
अच्छा. हां, हां, हां. ऐक.
आपोआपच दार उघडलं. जवळजवळ त्यांच्या बरोबर दहा पंधरा असतील बघा, मला चेहरे वगैरे काही आठवत नाही, परंतु ह्या धनकवडीच्या महाराजांचा चेहरा अजूनही आठवतो. तर ते त्यावेळेला मला ज्या वेळेला भेटले होते ना, त्यावेळेला ते किती वीस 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 एकवीस वर्षाच्या पुढे नव्हते बघा, लहानच होते ते, ते शंकर महाराज.
अच्छा. हां, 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 हां.
हा, ते आले आणि त्या लोकांनी काय केलं, माझ्या समोरच, मी जिथं बसले होते ना तिथं भिंत होती समोर, त्या भिंती तिथलाच पाट घेतला आणि लोक काय म्हणले, पाट टाका पाट टाका म्हणले.
हां.
महाराजांना उचलून आणलं दोघांनी, तुम्हाला सांगते, ह्या शंकर महाराजांना उचलून आणलं, हा उचलून आणलं आणि तिथे पाटावर बसलं, माझ्या समोरच बसवलं एकदम, मी बसले त्याच्या समोरच बसवलं बसवलं आणि मला माझ्या पाठीमागे होते ना लोक, तर मला काय म्हणाले, पाया पड पाया पड.
हां. हो.
मला त्यावेळेस मॅडम पाया पडायचं सुद्धा कळत नव्हतं, तुम्हाला सांगते, समजत नव्हतं पाया पडायचं.
अच्छा. हां, हां, हां.
हा, तर त्यांनी काय केलं माहिती का, माझ्या पाठीमागच्या लोकांनी माझ्या मानेला धरलं, माझ्या मानेला धरलं आणि त्यांच्या पायावर घातलं, महाराजांच्या, शंकर महाराजांच्या पायावर घातलं,
हां, हां, हां.
पाया पड म्हणले, पायावर घातलं. त्या महाराजांनी माझ्याकडे बघितलं आणि मी त्यांच्याकडे बघितलं, दोघांची नजरा नजर झाली मॅडम. हा, नजरा नजर झाली.
बापरे! हां.
आणि तुम्हाला सांगते, परत काय म्हणाले हे बरोबरचे लोक, चला आता निघा, असं एवढा आवाज ऐक, चला आता निघा, खरोखर बरं का मॅडम, प्रत्यक्ष.
हां.
आणि चला आता निघा, चला आता निघा म्हणलं, त्या महाराजांना उचललं दोघांनी आणि घेऊन गेले.
हां, हां, हां.
सगळे लोक पटापट गेले, दार आपोआप बंद झालं, तुम्हाला सांगते मॅडम,
हां.
दार आपोआप बंद झालं. मी एकटी झाले. मला त्यावेळेस माझ्या वडिलांना सुद्धा सांगायचं लक्षात नाही, कळलं नाही. परंतु आता दोन तीन महिन्याखाली मी माझ्या मुलीकडे गेले, इकडे दोन तीन महिन्या आकुर्डीला माझ्या मुलीकडे गेले आणि त्यांना म्हण तिला म्हणलं, अगं आपण धनकवडीला जाऊया, ह्या महाराजांना मी लहानपणी बघितलेलं आहे म्हणलं, लहानपणी प्रत्यक्ष आपल्या घरी आलेलं बघितलंय.
हां.
आणि मॅडम त्यांचं पुस्तक, मी गेले, खास गाडी केली, ओला केला आणि तिकडे जाऊन माझ्या मुलीला, डॉक्टर मुलीला घेऊन गेले, महाराजांचं दर्शन घेतलं तिथे. मला बिन गर्दीतूनच सोडलं, म्हणजे जा म्हणलं तुम्ही मधून.
धनकवडीला ना?
हो, धनकवडीला मधूनच जा म्हणले.
हां.
तर त्या महाराज मी पुस्तकात बघितलं ना मॅडम, माझ्या जन्माच्या अगोदर ते समाधीस्थ झालेले होते.
बापरे! हां.
हा, माझ्या माझ्या अगोदरच ते समाधीस्थ झालेले आहेत. म्हणजे बरेच वर्ष, म्हणजे म्हणजे माझं आता चौऱ्याहत्तर वर्षाचं वय आहे. <laughs> तर तुम्हाला सांगते हा, तर त्यांनी मला म्हणजे माझं कसं वाटतंय, माझं आदल्या जन्मीचं काय पुण्य असेल म्हणून परमेश्वर येऊन प्रत्यक्ष मला भेटतो.
हां, हां, हां.
आणि इथं कुठंतरी ते मठ आहे, तुम्हालाच माहिती असेल मॅडम, मी या इथं कुठंतरी स्वामी समर्थाचं मठ असेल पुण्यामध्ये.
कोणता? हो, भरपूर मठ आहेत ना स्वामींचे.
हा, भरपूर मठ आहे. तर तुम्हाला सांगते ना ते गोष्ट, नारळ ठेवलेला होता, नारळ तिथे समोर युट्यूबवर बघितलं मी, नारळ ठेवला होता, कार्यक्रम चालू होता.
हां, हां, हां.
ते नारळ आहे ना मॅडम, असा फिरत होता, हळूहळू फिरत होता आणि त्या नारळातून महाराजांचा आवाज येत होता,
हां. काय म्हणून?
काहीतरी बोललेला आवाज येत होता त्या महाराजांचा, हे स्वामी समर्थाचा आवाज येत होता, आवाज येत होता. आणि मी म्हणलं नारळातून आवाज यायला लागला आणि ते युट्यूबवर दाखवायला लागले महाराजांच्या मठातून. आणि मग मी आत बाहेरच्या खोलीतून आतल्या खोलीत आले मॅडम, आता हे आहेत त्या खोलीमध्ये, बाहेरच्या रूममधून आतल्या रूममध्ये आले, तसाच आवाज माझ्या कानावरती यायला लागला, तसाच आवाज,
हां, हां, हां. बापरे!
त्या हा तसाच आवाज यायला लागला. तर ठीक आहे म्हणले. आणि परमेश्वर, आणि एकदा काय झालं होतं मॅडम, ह्याच रूममध्ये माझा डोळा ना आतल्या बाजूने दुखत होता, बुबुळ आहे ना हे, बुबुळाच्या पाठीमागच्या बाजूने दुखत होता.
हं, हं.
मग आता एवढ्या साडे ह साडे नऊ वाजता रात्री कुठे जाणार मी मॅडम, एकटी राहते, कुठे जाणार मी, आणि भाड्याने राहते परत.
बापरे! हां. बरोबर. हां.
आणि मग मी काय म्हणलं, स्वामी समर्था मी एकटीच राहते म्हणलं, मला तुझाच आधार आहे आणि मला माझा डोळा आहे ना राहू दे म्हणलं दुखायचा,
हो, बरोबर. हां, हां.
डोळा राहू दे दुखायचा, मी एवढ्या रात्री कुठे जाणार म्हणलं, असं म्हणले. तर तुम्हाला खोटं नाही सांगत मॅडम, पाच मिनिटात माझा डोळा थापला, दुखायचा दुखायचा.
बापरे! तुमची म्हणजे प्रार्थना लगेच स्वामींनी ऐकली.
हो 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 पाच मिनिटात डोळा दुखायचा राहिला मॅडम. मी माझ्या मुलीला सुद्धा सांगितलं, माझी मुलगी ना का, आणि पण तुम्हाला एक दुसरी गोष्ट, माझं घर आहे ना नर्सरीच्या बाजूला, नर्सरीच्या बाजूला घर आहे माझं, म्हणजे जागा आहे ना जर नर्सरीच्या बाजूला, तर पाठीमागून कुठून समोरून आले नाग, दोनदा आले नाग, नाग पहिला एकदा आला ना वेटोळा करूनच बसलेला, तुम्हाला सांगते गोल असं.
तुम्हाला भीती नाही वाटली?
ऐका ना, मग भीती वाटली नाही म्हणजे कसं आहे, असा वेटाळा करून बसले. मी परमेश्वराला सगळं सोडले मॅडम, मी माझा कैवारी, माझा माझा रखवालदार परमेश्वर आहे. माझ्या मुलीला म्हणते माझी काही काळजी करू नको, ज्याला कोणी नसतं ना त्याला परमेश्वर सांभाळतो.
अगदी, अगदी खरं.
हा, जगी त्यास कोणी नाही त्यास देव आहे.
बरोबर आहे.
तर आपण परमेश्वरा परमेश्वर माझा आहे आणि मी परमेश्वराचा आहे. मी देवाला म्हणत असते की माझं सर्वस्वच तुम्ही आहे. मी या पृथ्वी तलावर आले जन्माला, तिन्ही लेकरांना इथंच जन्म दिला, संसार इथंच केलाय, इथंच लेकरं लहानाचे मोठे झाले आणि हा पसारा जो आहे वाढवलेला धनधान्यानी तो तुझाच आहे आणि मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याचा उपयोग आहे. मेल्यानंतर मला मोहात अडकू नको, सगळे आपल्या आपल्या घरी सुखी राहू दे. माझं कर्तव्य काय आहे? मुलांना शिकवणं, त्यांच्या त्यांच्या पायावर उभं करणं, एवढंच माझं कर्तव्य आहे. बाकीचं बघणार तू आहे, एवढं माझं असते बघा.
बरोबर. हां.
आणि कोणी कोणाचं नाही आहे. आणि तू दुसरी गोष्ट म्हणजे मी काही दिवस मदनसुरीला होते. मदनसुरी म्हणजे निलंग्याकडचे महाराज आहेत ना, माझ्या वडिलांना म्हणले हिला आमच्याकडे ठेवा, मिस्टर वारल्यानंतर आमच्या मठामध्ये ठेवा म्हटले. तर मदनसुरीला मी सव्वा वर्ष राहिले आणि तिथून मी बसव कल्याणला, त्यांचे गुरु आहेत मदनसुरीचे, मदनानंदाचे, तिथे तिथे राहिले.
हम्म. हा.
आणि तिथं माधवानंद महाराज आहेत, माधवानंद महाराज आहेत. तर त्या त्यांनी मला माझ्या वडिलांना, माझ्या वडिलांना मी गेल्यानंतर ते माधवानंद महाराज म्हणले हिला गुरुउपदेश द्यावा लागेल. तर ते माझे वडील काय म्हणले त्या माधवानंद महाराजांना, तुम्ही देताय का? तर माधवानंद महाराज म्हणले नाही, मी नाही देत. अक्कलकोटला अक्कलकोटला गजानन महाराज आहेत, अक्कलकोटला गजानन महाराज आहेत, ते गुरुउपदेश देतील. आणि त्यावेळेला मॅडम गुरुउपदेश अजून कोणाला द्यायला सुरुवात केलेली नव्हती, महाराजांनी सुरुवात केली नव्हती कोणाला देवत.
हा हा हा.
आणि कंट्रॅक्ट कसं कनेक्शन असते बघा मॅडम, जे होणाऱ्या गोष्टी आहेत ना ते आपल्या हातात नसतात.
नसतात. बरोबर. हा.
तर ते ते माधव काय म्हणाले वडील की तुम्ही देत नाही ना, मग कोण देत आहे? तर म्हणे अक्कलकोटला गजानन महाराज देतील गुरुपदेश, तिथं जा म्हणले. तर महाराज हे काय म्हणले माहितीये का, मग कधी जाऊ दे म्हणले माधवानंदांना माझे वडील. ते माधवानंद महाराज त्यावेळेला म्हातारे होते, थकलेले होते एकदम. तर त्या ते म्हणले जा म्हणले उद्या देतील तुम्हाला. मग मी उमरग्याला माझा भाऊ आहे, ते भावाकडे रात्रभर मुक्काम केला. सकाळी पहाटे मला स्वप्न पडलं, तुम्हाला सांगते, माझी पहाटे स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये हे गजानन महाराज चांदीच्या आसनावर बसलेले आहेत आणि मी महाराजांच्या समोर आहे, एकदम गजानन महाराजांच्या समोर बसलेले आहे आणि बाजूला माझे आई वडील माझ्या पाठीमागे बाजूला उभे आहेत दोन्ही. तर हे गजानन महाराज काय म्हणले मला पहाटे चार पाचच्या सुमारास की ह्या पादुका तू घे. मी म्हणलं अजूनही आहेत बघा त्या पादुका, ह्या पादुका चांदीच्या तू घे. म्हणलं महाराज मला नको आहेत पादुका, मला ते म्हणजे सांभाळायचं हे अवघड असतं ना, एकट्या स्त्रीनं सगळं बघायचं करायचं. तर मी म्हणलं हा तुम्ही म्हणलं महाराज मी नाही, तुला काय करायचंय तू घे ना.
बरोबर. हा.
गजानन महाराज मला म्हणतात तू घे, तुला काय करायचंय. आणि अक्षरशः तुम्हाला खोटं सांगत नाही, गजानन महाराज मला म्हणजे काही काळजी करू नकोस विधवा झाल्यानंतर, विधवा व्हायच्या अगोदर ते गेल्यानंतर गजानन महाराज अक्कलकोटचे म्हणले मला काही काळजी करू नको, विधवा जरी झालं तर तुझं सगळं चांगलं होईल. आणि खरोखर मॅडम
म्हणजे त्यावेळेस तुम्ही म्हणजे लग्न पण नव्हतं तरी पण सांगितलं होतं गजानन महाराजांनी.
हा हो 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 हो
बापरे! म्हणजे हे संकेत तुम्हाला पहिलेच मिळालेले होते विधवाचे.
हो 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 हो.
बापरे! हां, हां.
तर मला म्हणले विधवा झालं तरी, आणि त्यांना कळतं मॅडम की विधवा झाल्यानंतर, मला काय वाटलं म्हातारपणी सगळ्याच बायका होतात बरं का, तुम्हाला सांगते.
हो, हो. हां, हां, हां.
आणि ही हे जे सांगितलं तर दोन महिन्या अगोदर सांगितलं होतं बघा तुम्हाला सांगते, त्या सोला सोलापूरचे अक्कलकोटचे गजानन महाराजांनी.
बरोबर.
तर त्या ह्या लोकांना माहिती असतं पुढं काय होणार आहे.
हां.
तर गजानन महाराज माझ्या जवळ येऊन म्हटले, ही मुलगी लहान होती तेव्हा, ही आता छोटी आहे ती मुलगी, डॉक्टर असलेली मुलगी, पाच सहा महिन्याची होती तेव्हा रूम मधून बाहेर आले गजानन महाराज आणि वडील प्रदक्षिणा घालत होते. तर मी एकटीच बसले होते. मला म्हणले बाहेर येऊन काही काळजी करू नको आणि विधवा जरी झाली ना तुझं सगळं चांगलं होईल. मला वाटलं म्हातारपणी सगळेच होतात बायका असं वाटलं, पण विधी लिखित आहे ना ते त्यांना माहीत असते महाराजांना काय होणार घटना,
हां. हो, बरोबर ना. विधिलिखित त्यांनाच माहीत असणार.
त्यांना माहीत असते. अशा हे प्रसंग. आणि मला तर ते जाजू म्हणून डॉक्टर जाजू म्हणून वार्ताहर होते लोकमतचे, तर मला म्हणले तुमचं एक पुस्तक तयार होईल, इतकं तुमचं चरित्र हे आहे म्हणे, पुस्तक तयार होईल.
बरोबर ना. तुम्हाला म्हणजे तुम्ही किती साक्षात परमेश्वर पाहिलाच आहे ना समोरच.
हो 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 हो. तर साक्षी म्हणे तुमचं सगळं सांगा, आम्ही पुस्तक तयार करतो तुमचं हे ते. माझे हे जावई आहे ना, काय म्हणले, सगळे लोक तुम्हाला ओळखतात, सगळ्या लोकांना तुमचं माहिती आहे म्हणले. म्हणजे त्यांनी लेखक लिहून द्यायचं म्हणजे मी एकटी तेव्हा पण एकटी सर्व्हिस केली मॅडम, एकटी सर्व्हिस केली, तिन्ही लेकरांना बघत बघत सगळं संसार इथपर्यंत आणला मी, तुम्हाला सांगते.
कोणती नोकरी करायची तुम्ही?
जिल्हा परिषदला पंचायत समितीमध्ये होते मी आणि आरोग्य खात्यामध्ये होते, बदली होती ना इथं तिथं आरोग्य खात्यामध्ये होते, शिक्षण अधिकाऱ्याच्या ऑफिसमध्ये होते आणि आता रिटायर आहे, पेन्शनर आहे मी.
अच्छा, हां. हां, हां. बापरे! म्हणजे सगळी सोय आहे म्हणजे नाही का पेन्शन पण येते तुम्हाला, आर्थिक पण काही म्हणजे हे नाही, टेन्शन नाही.
हो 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 हो, पेन्शन पेन्शन येते.
हां.
ही सगळी जी कृपा आहे ना मॅडम परमेश्वराची. माझ्या मुलीला म्हणते दोनदा नाग घरात आला ना, दोनदा वेटोळं घालून बसला, त्याच्यावर मी ताट झाकलं, ताट घेतलं झाकलं आणि घरमालकाला म्हटलं हे नाग निघालाय.
हो, हो.
त्यांनी बाटलीतून त्या बोलवलं नागवाल्याला, बाटलीत येऊन घेऊन गेला तो त्याच्यामध्ये मोठ्या डब्यामध्ये येऊन. आणि दुसऱ्यांदा निघाला ना, सगळ्या पूर्ण घरामध्ये फिरू शकला असता ना मॅडम. सकाळी मी तिथला पाट काढते तर बेसिंगच्या खाली नेमकं तिथं नाग वेटाळा करून बसला होता.
हां.
टोपलं पालतं टोपलं घेतलं, पालतं घातलं आणि घर घर मालकाला सांगितलं का तिथे नाग निघाला. माझ्या मुली काळजी करतात मॅडम की काय झालं केलं, तर मी म्हणलं माझी काळजी करू नका, माझा रखवाला परमेश्वर आहे.
आणि ज्याला कोणी नाही त्याला परमेश्वर सांभाळतो.
बापरे!
खरंच मॅडम तुम्हाला सांगते, परमेश्वर कृपा परमेश्वर आहे.
हो, हो. ते बरोबरच आहे. कोणी नसतं त्याला परमेश्वरच असतो.
आणि मला काही म्हणजे माझा विश्वासच पूर्ण हे आहे. मी तर म्हणते मी मरे मी मरताना माझ्या मुलांमध्ये मोहामध्ये मला अडकू नको. जाताना काही बरोबर नेत नाही म्हणून जाताना सगळ्या वस्तू इथं पडलेल्या असतात, जागच्या जागेवर पडलेल्या असतात आणि एकटा जातो माणूस, कितीही कमवू द्या.
हो. <clears throat> बरोबर.
हा हा विचार करायचा, मोहामध्ये अडकायचं नाही.
हां.
परमेश्वराला म्हणते माझा वाली तू आहे बस. आणि माझ्या मुलीला पण हे सांगणं असते, माझी बिलकुल काळजी करू नका तुम्ही. आणि ज्या वेळेला हा
खूप खूप छान अनुभव आलेत ताई तुम्हाला. खूप म्हणजे खूप. आता कसं शब्दात पण वर्णन करू शकत नाही एवढे छान आहेत.
आणि मी हो हो आणि मला परमेश्वर वाली आहे काही नाही. कारण जे आपण माझ्याकडे लोक, आता तुम्हाला खरं सांगते, माझे विचार उस्मानाबादला प्राध्यापकाची प्राचार्याची बायको I T I कॉलेजची, आम्ही शेजारी राहत होतो. ती म्हणली मला परवा परवा म्हणाली मला की तुम्हाला कधीही फोन केला ना, कधीही फोन केला तर तुम्ही फ्रेश असता, कधी टेन्शन मध्ये आहे.
हां, हां, हां. हो ना. हो, तुमचा आवाज पण असं वाटत नाही ताई की तुम्ही चौऱ्याहत्तर वर्षाच्या आहेत म्हणून. असं वाटतंय की तुम्ही इतक्या यंग आहात तुमच्या आवाजावरनं. खरंच मी पण पहिले एवढी शॉक झाले की अ, म्हणजे चौऱ्याहत्तर वर्ष म्हणल्यावर.
हा हो. तर ती परवा परवा एक दोन चार दिवसाखाली तिचा फोन आला होता. तर मला म्हणले तुम्ही कधी जरी फोन केला ना, तुम्ही मला कधी टेन्शन मध्ये दिसत नाही, टेन्शन मध्ये वाटत नाही, जेव्हा बघाल तेव्हा तुम्ही फ्रेश असता.
हां.
आणि तुमच्याकडून बऱ्याच गोष्टी
कारण तुमच्यासोबत एवढी मोठी एनर्जी आहे ना परमेश्वराची की तुम्ही कधी असं हो.
परमेश्वराची आहे, परमेश्वराची आहे. तर ती म्हणाली की तुम्हाला तुम्हाला भेटायला यायला पाहिजे, तुमच्याकडून शिकण्यासारखं बरंच काही आहे माझ्याकडे. तर मला म्हणली ती उस्मानाबादवरून बरं का, मी तुमच्याकडे राहायला येते चार दिवस. म्हणलं या चालेल. <laughs> आणि मी ना कोणाला असं बोललं ना मॅडम की जाऊ दे आज ना उद्या दिवस जातील, चांगले दिवस येतील, तुझं हे होईल म्हणलं ना, ते परमेश्वर करतो बघा बरोबर.
हां.
आणि मी आरोग्य खात्यामध्ये होते ना मॅडम, तर दिवसभर दुसरा स्टाफ सांभाळायचे, म्हणजे बाकीचा जो स्टाफ आहे ना दुसरा, चार डॉक्टर असायचे तिथे एका ठिकाणी, चार डॉक्टर, संध्याकाळी दिवसभर दोन आणि संध्याकाळी दोन असे बघायला करायला.
हां, हां, हां. हो. हां. हां, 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 हां.
तर सकाळी दिवसभर बाकीच्या स्टाफला राबायचे ते लोक, बाकीचे ऑपरेशन वगैरे करायला. आणि मला म्हणायचे मॅडम तुम्ही संध्याकाळी नाईटला रोज येत जा, नाईटला नाईटला येत जा.
हां.
पण मी एकटी नाईट करायचे तुम्हाला सांगते मॅडम. आणि मी पेशंटला पीव्ही करायचं, तपासायचं, डिलिव्हरी पेशंट पण चेक करत होते मी.
हां.
कधी माझ्या हातनं पेशंट खरा हे झालं नाही, तुम्हाला सांगते, बाळ गेलं नाही काही नाही, एकटी डिलिव्हरी करायची. आणि ट्रेनिंग बिनिंग काही नाही तुम्हाला सांगते,
बापरे! नर्सिंग वगैरे कोणी हाताखाली नाही.
नाही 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 नाही. तर एकटी डिलिव्हरी, बाकीचे लोक असतात मॅडम, पण हाताखालच्या लोकांचं काय, आपण मेन तिथं एक डॉक्टर म्हणून काम करतो ना.
हो बरोबर ना, सगळं पुढे होऊन तुम्हाला करावं लागतं ना.
मी डॉक्टर नाहीये मी हा मी डॉक्टर नाहीये, पण डॉक्टरची कामं मी केलेली आहेत, तुम्हाला खरं सांगते. आणि सगळ्या डॉक्टरांचं तिथले गावातले लोक आहे ना, कळंब शहरामध्ये, बीड जवळ आहे बघा, ते लोक म्हणायचे मॅडम एक वेळ डॉक्टरचं खोटं होईल, डॉक्टरचं खोटं होईल, पण तुमचं खोटं होत नाही.
हा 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 हा.
माझ्या तोंडावर बोलायचे, तुम्हाला सांगते. त्यामुळे तिथले दहा पंधरा हा तिथले दहा पंधरा डॉक्टर आहेत ना, त्या सगळ्यांचा विश्वास होता.
बापरे!
मी एकटी डिलिव्हरी केली, ते ते इंजेक्शन मागून घेतलं, इंजेक्शन जरी दिलं मला इंजेक्शन सुद्धा द्यायला जमायचं. डिलिव्हरी झाल्यावर काय मेथर्जिनच्या सहा टॅबलेट दोन दिवसात दोन तीन दिवसाच्या द्यायच्या, कितीचं एक इंजेक्शन दिलं की झालं, काय असतं तेवढं काम. <laughs> तेवढं मी सगळं माझं मेडिकलमध्ये माझं सही करून त्या मेडिकलवाल्याला द्यायचे. तर मेडिकलवाला सुद्धा म्हणायचं नाही की हे काय डॉक्टर आहेत का, असं कधी कोणी म्हटलं नाही, तुम्हाला खरं सांगते. म्हणजे ही सगळी हा पण ही सगळी कृपा आहे ना, सगळी परमेश्वराची, माझी नाहीये.
तेवढा अनुभवच होता ना तुम्हाला त्याच्यामुळे. हं.
परमेश्वराला जगवतो.